Kurla, Nagpur, Ahilyanagar नंतर Amravati मध्ये आता I love मोहम्मदचा Trend दिसतोय. सार्वजनिक ठिकाणी I love मोहम्मदचे स्टिकर लावल्यामुळे भाजप खासदार Anil bonde आक्रमक झाले. I love मोहम्मदचे स्टिकर लावून दंगे करण्याचं कटकारस्थान Amravati मध्ये शिजतंय अशी टीका बोंडेंनी केली. I love मोहम्मदचे स्टिकर घरात लावा, तुमच्या रिक्षा टॅक्सीत लावा, मग हिंदूही ठरवतील तुमच्या रिक्षा टॅक्सीत बसावं की नाही, असं ते म्हणाले. दरम्यान पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी आता Anil bonde यांनी केली आहे.
नाही, सार्वजनिक ठिकाणी लावून दंगे करण्याचा कटकारस्थान हे Amravati मध्ये शिजते आहे. आणि एवढंच I love Mohammed लावायचं असलं तर त्यांनी त्यांच्या दुकानावर लावावं, त्यांच्या टॅक्सीवर लावावं, ऑटोमध्ये लावावं, म्हणजे हिंदूही ठरवतील की यांच्या दुकानात जायचं की नाही म्हणून, यांच्या ऑटोमध्ये बसायचं की नाही म्हणून. आणि सार्वजनिक ठिकाणी जर लावत असेल तर ताबडतोब अधिकाऱ्यांनी, सार्वजनिक बांधकाम अधिकारी असेल, पोलीस असेल, त्याच्यावर कारवाई करतील आणि ते पोस्टर काढूनही टाकतील.